महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. जे शेतकरी पीक विमाच्या पैशांची वाट बघत होते त्यांना आता दिलासा मिळणार आहे, कारण अनेक शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये पीक विमाची जी रक्कम आहे ती वाटप करण्यास सुरुवात झाली आहे. अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या बँक अकाउंटमध्ये काल रात्रीपासून पैसे जे आहे पाहायला मिळेल मिळाले आहे. त्यासोबतच अनेक शेतकऱ्यांना जे उर्वरित शेतकरी आहे त्यांना त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे आज देखील पाहायला मिळणार आहे. ही संपूर्ण महत्त्वाची अपडेट आम्ही तुमच्यासोबत शेअर केली आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण जेव्हा देखील अपडेट कोणतीही आली तेव्हा सर्वात आधी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळाली असेल तर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमचे पैसे चेक कसे करायचे यासाठी तुम्ही तुमच्या बँक अकाउंटमध्ये जाऊन बघू शकता. बँक अकाउंटमध्ये सर्वांच्याच कालच पैसे आले आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या पैसे काल आले नाही त्या शेतकऱ्यांच्या पैसे या दोन दिवसाच्या आत त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.